या कलियुगी विशाल अशा विश्वात, या जीवघेण्या फसव्या स्पर्धेच्या युगात अपयश आले तर खचू नको, यश मिळाले तर हुरळून जाऊ नको. भरती ओटी दिवस रात्र ऋतुचक्र हे नेहमी बदलत असते. रिकामी आणि भरलेले रहाट गाडगे वर खाली फिरत असते. वागताना दुसऱ्याला पीडा होईल असे वागू नको. दुसऱ्याच्या दुःखात स्वतः आनंदी राहून चिखलात लोळू नको. मस्तीत अर्ध्या हलकुंडात उन्मत्त हत्तीसारखा होऊ नको. गुलाल आपलाच आहे, यशाआधी ढोल वाजवू नको. होत्याचं नव्हतं होईल हे विधिचक्र कधी विसरू नको. अपयशाने पडलास तर पुन्हा उभारी घेण्यास खचू नको. यशाने जिंकलास तर माज जीवा येऊ देऊ नको. गती अधोगती झोपाळ्यासारखी हे डोक्यातून काढू नको. दिवस नेहमी बदलत असतात हे कधी विसरू नको. या कलियुगी विशाल विश्वात, या जीवघेण्या फसव्या स्पर्धेच्या युगात अपयश आले तर खचू नको.